आपण पाहताय महाधुरळा.
शिरोळ तालुक्यात अकिवाट ते बस्तवाड या रस्त्यादरम्यान ट्रॅक्टर ट्रॉली महापुराच्या पाण्यात उलटल्याने तिघे बेपत्ता असून चौघांचा सुखरूप वाचवण्यात यश मिळालेलं आहे. सकाळी हा अपघात घडला. यामध्ये गावच्या सरपंच वंदना पाटील यांचे पती सुहास पाटील यांचा मात्र मृत्यू झाला. इतर काहींनी या अपघातातून आपला जीव वाचवला, कारण त्यांच्यासोबत आणखी दोघे 7 जण गावातील पाणी पुरवठा सुरू करण्यासाठी ट्रॅक्टरमधून निघाले होते, पण अचानक चालकाला व्यवस्थित गती न समजल्याने ट्रॅक्टर पाण्यात गेला. त्यातील दोघे पोहत बाहेर आले. आणखी दोघांना रेस्क्यू फोर्सने काढले, त्यांना उपचारासाठी दाखल करण्यात आले आहे. अजूनही तिघे बेपत्ता आहेत. सरपंच वनिता पाटील यांचे पती सुहास पाटील यांचा मात्र या अपघातात मृत्यू झालेला आहे. श्रेणिक चौगले, रोहिदास माने, अंगद मोहिते, अजर आलाशे, प्रदीप पाटील हे सगळे सुखरूप यामधून बचावलेले आहेत. मात्र जिल्हा परिषदेचे माजी सदस्य इक्बाल बैरागार आणि माजी सरपंच अण्णासाहेब हसुरे हे अजूनही बेपत्ता आहेत. काही वर्षापूर्वी टाकळीमध्ये अशीच स्थलांतरित लोकांना घेऊन जाताना जलसमाधी मिळाली होती. आज पुन्हा महापुराचा दणका या भागातील लोकांना बसलेला आहे. गेले 8-10 दिवस शिरोळ तालुक्यात महापूर कायम आहे. कृष्णा आणि पंचगंगा या दोन्ही नद्यांना आलेला महापूर यामुळे शिरोळ तालुक्यात अजूनही अनेक गावे पाण्यात आहेत. त्या गावातील पाणी पुरवठा बंद आहे. त्यामुळं गावातील पाणी पुरवठा सुरू करण्यासाठी ग्रामपंचायतचे कर्मचारी अरुण कांबळे आणि सागर माने यांना सोबत घेऊन सरपंचपती सुहास पाटील हे ट्रॅक्टरमधून निघाले होते, पण अचानक ट्रॅक्टर ट्रॉली पलटी झाल्यामुळं हा अपघात झाला. या अपघातात त्यांचा दुर्दैवी मृत्यू झाला. अजूनही दोघे बेपत्ता आहेत. त्यांचा शोध NDRFच्या वतीनं आणि रेस्क्यू टीमच्या वतीनं घेण्यात येत आहे. या दुर्दैवी घटनेच्या ठिकाणी पालकमंत्री हसन मुश्रीफ, खासदार धैर्यशील माने यांच्यासह अनेकांनी भेट दिली, त्याची पाहणी केलेली आहे. अतिशय दुर्दैवी घटना आज या महापुराच्या संकटात झालेली आहे. मुळात इचलकरंजीकरांना मोठे संकट आहे, त्यात आणि ही घटना घडलेली आहे.
प्रवाहाच्या दिशेने गेले. चाक जो होता तो डबऱ्यात गेला.
यामध्ये अडकलेला आणि सुखरूप बाहेर पडलेला एक ग्रामस्थ काय म्हणतो पहा.
ट्रॅक्टर कलम तोपर्यंत आम्ही उडी मारलो. आणि मग नंतर
म्हणजे सगळीजण पहिले बाहेर पडले.
हा, उडी मारले.
सहा जण होता, सहा जण उडी मारलाय.
नाव
सहा जण सगळे उडी मारला.
सगळेजण उडी मारले.
ट्रॉली खाली कोण सापडायचं?
हा, नाही, आम्ही पाच सहा जण होतो.
कांड्याचं ट्रॉली
डब्यात कोण होतं माहित नाही, दोघं तिघं होते म्हणा डब्यात.
सरकलं आणि प्रवाह कांड्याच्या तुम्ही सहा जण पुढे नव्हते आणि मग एकूण किती होता असा तुम्ही?
7-8 जण तर असणार आम्ही.
आठ जण होता ना?
हे सांगत होतो
होय साहेब, सहाचा हिशेब लागायला, आठ जण कसं काय म्हणा? आणि कोण कोण होतं बघा?
ट्रॅक्टर मध्ये होतो बघा.
ट्रॅक्टर मध्ये किती जण?
नायक, इक्बाल बैरगदार, मी, अरुण कोतळे, सुहास पाटील आणि तो रुजू ड्रायव्हर.
ट्रॅक्टरच्या मुंडक्यावर बसला होता तुम्ही. आणि डब्यात किती जण?
डब्यात एक दोघं जण.
दोघं जण होते. डाबरवर आणि तिघ जण.
हे एकूणच हो, डाबर आणि ट्रॅक्टर म्हटलं तर सहा.
सहा ते सहा.
डब्यात एक दोघं जण.
म्हणजे आठ जण. मग
खात्री आहे की जे दोन पुढे गेले वाहत त्यांनी हातपाय मारले?
होय, पूर्णपणे पोहताना मी फिरून बघितलोय त्यांना दोघांनी पोहत असलेलं.
प्रवाहाच्या दिशेने रवाना
होय होय करायला पाहिजे.
कारण पूर्णपणे 50-60 फुटाचं अंतर होतं बघा मला आणि त्याला.
तुम्ही तुमच्या
जावा तुम्ही.
रेस्ट घ्या.
हॅलो.